मला शाल घातली ना त्या जा शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्या त्याच्यातला त्या कागद तसाच हार आणला ना, ना पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचलेपर्यंत पर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते याला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉजे आहे आता आपल्या मानबुटावर स्मृती चिन्ह काही देऊ नका कर्म धर्म सहयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका